नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमाने रेवाची चांगली जिरवलेली असते म्हणून, कारण तिला मिरचीचा लाडू खायला देऊन रेवा ही इतकी तिचं तोंड लाल होते आणि ती ड्रेस चेंज करण्यासाठी आतमध्ये जाते. Akshay ला म्हणते की तू सुद्धा चेंज करून ये. तेव्हा मात्र लगेच Akshay आणि रेवा ड्रेस चेंज करून येतात. तर फोटोग्राफर म्हणतात की चला आता, खरंच वाव, खूपच छान दिसतात, खूप छान ड्रेस तुम्ही घातलेले आहे. मग आता आपण काम करूयात की फोटोशूटला सुरुवात करूयात. रेवा तर खूपच खुश असते. तेव्हा फोटोग्राफर हा Akshay ला म्हणतो की Akshay सर, तुम्ही एक काम करा, तुम्ही रेवा मॅडमच्या थोडंसं मागे उभे राहा आणि रेवाच्या खांद्यावर तुम्ही हात ठेवा आणि रेवा मॅडमला Akshay चा हात पकडण्यासाठी सांगत असतात. दोघांना एकमेकांकडे बघण्यासाठी सुद्धा सांगतात आणि छोटीशी स्माईल देण्यासाठी सांगत असतात. आणि तेथे सीमा, आनंद, जान्हवी आणि Rama असतात. तर आनंद मात्र तोंड वाकडे करत असतो. रेवाला मात्र ही पोज आवडत नाही. ती फोटोग्राफरला म्हणते की नाही, ही तर खूप टिपिकल पोज आहे, मी तुम्हाला काय सांगते, मी असे मागून यांना मिठी मारते आणि ते मला उचलून घेतील. सीमाला मात्र खूप वैताग येतो. तेव्हा लगेच जेव्हा रेवाने Akshay ला मिठी मारत तो फोटो काढत असताना Rama लगेच एक नाटक करते आणि तो फोटोग्राफर फोटो काढतो आणि त्या क्षणी ती Rama मस्त स्टाईल करत त्यांच्यामधून जाते. तेव्हा मात्र रेवाला खूप राग येतो. रेवा म्हणते की काय मीला मध्ये मध्ये करायचीच असते. Akshay सुद्धा मुद्दाम रमाला रागवतो की अगं फोटो काढतात ना ते आमचा, वाया गेला तो फोटो आता. Rama मात्र काही रागवत नसते, ती फक्त स्माईल करत असते. तेव्हा रेवा Akshay ला म्हणते की गुड गुड, चल आता. आणि परत ती Akshay ला मिठी मारणार, तोच Akshay असा अडखळल्यासारखा करत असतो, कारण रेवाला तर काही जवळ येऊन द्यायचे पण नसते आणि तिला संशयसुद्धा येऊन द्यायचा नाही की Akshay तिच्याबरोबर नाटक करतो. रमाला मात्र हे सर्व माहिती असते, म्हणून ती काही घाबरत नसते, रागवत सुद्धा नसते आणि नाराज सुद्धा होत नसते. तो मुद्दाम रेवाला म्हणतो की अगं रेवा, तुझं वजन वाढले की काय? अगं तुला असे पाठीवर तर उचलताच येत नाही, त्यामुळे तू एक काम कर, लग्नाच्या अगोदर थोडीशी बॅटिंग कर, लग्नात तू अशी बारीक दिसायला हवी. हा ड्रेस सुद्धा तुला नंतर लहान करून घ्यायला पाहिजे, कळले का तुला? सर्वांसमोर Akshay रेवाला असे म्हटल्यानंतर रेवा लगेच तोंड वाकडं करते, परंतु पुन्हा सर्वांना बघून ती पुन्हा स्माईल करते. त्यानंतर Rama ही सीमाला विचारते की आई, अर्था रडते का हो? कारण सीमाजवळ अर्था असते. सीमा सुद्धा म्हणते की हो ना अगं Rama खूपच रडते, घे बरं तिला. Rama ही अर्थाला घेते आणि म्हणते की काय झाले बाबा, का रडतेस? आणि आई, ती कशी रडणार नाही हो, आज तर तिच्या काकाने तिच्याकडे लक्षच दिलेले नाही, काका तर फोटोशूटमध्ये बिझी आहेत. सीमा म्हणते की हो ना ग. Rama सुद्धा म्हणते की हो की नाही अर्था, आणि काय फोटो काढायचे तुला? मला काय वाटतं की तुम्ही अर्थाला घेऊन फोटो काढा, तो खरंच मस्त वाटेल. सीमा सुद्धा म्हणते की हो मस्त वाटेल.
तेव्हा Akshay चे रमाकडे लक्ष जाते. तेव्हा सीमा सुद्धा Akshay आणि रेवाला म्हणते की तुम्ही सुद्धा अर्थाला घ्या ना तुमच्या फोटोमध्ये. जान्हवी सुद्धा तेच म्हणते. तर Akshay म्हणतो की हो हो. आणि इकडे आनंद आणि जान्हवी हे मस्त अर्थाला चिडवतात आणि म्हणजे Akshay आणि रेवाला की अगं अर्था, तू आमच्या काकाच्या लग्नाला यायचं हं. आणि Rama मस्त तोऱ्यात इकडे तिकडे करत असते. म्हणजे रेवा आणि Akshay हे जे ते फोटोशूट करत असतात तर त्यांच्या मध्ये मध्ये येत असते. तेव्हा रेवाचा मात्र खूप जळफळाट होतो. ती Akshay ला म्हणते की अरे Akshay, अरे आपल्यामध्ये अर्था कशाला, आपण कपल शूट करत आहोत ना. तेव्हा Akshay म्हणतो की अगं असून दे, एखाद्या लुकमध्ये आपण तिच्याबरोबर फोटो काढले तर काय फरक पडणार, ह्या एकाच लुकमध्ये आपण तिच्याबरोबर फोटो काढत आहोत, बाकीच्या लुकमध्ये आपण दोघं तर आहोत ना, एवढं काय झालं त्यात. आणि हे बघ तुझी मोठी आई काय म्हणते अर्था. तर Rama, जान्हवी, आनंद, सीमा यांना तर गालातल्या गालात खूप हसू येत असते. शेवटी रेवाचा नाईलाज असतो आणि Akshay साठी तिला अर्थाबरोबर फोटो शूट करावेच लागतात. तेव्हा फोटोग्राफर सुद्धा म्हणतो की वाव, खरंच खूप छान फोटो आलेत आणि लहान मूल म्हणजे खरंच देवाघरची फुलं असतात, स्माईल सुद्धा अगदी छान आली, त्यामुळे अजून एक फोटो आपण क्लिक करूया. तर Akshay म्हणतो की हो हो चालेल ना, फक्त अर्था आणि माझा फोटो. तेव्हा रेवा बाजूला झाल्यामुळे तिचा तर चेहरा पडतो, रमाला मात्र खूप आनंद होतो. त्यावर फोटोग्राफर म्हणतो की चला आता तुमचा या लुकमध्ये आणखीन एक मस्त फोटो काढूयात. तेव्हा Akshay म्हणतो की हो हो अर्थासोबत चालेल ना. तेवढ्यात फोटोग्राफर म्हणतात की हो चालेल आणि रेवा मॅडमला विचारतात की तुमच्या डोक्यात आणखीन काही प्लॅन आहेत का, नवीन ड्रेस वगैरे चेंज करून तुम्हाला आणखीन दुसऱ्या लुकमध्ये फोटो काढायचेत का. तेव्हा रेवा म्हणते की हो हो, म्हणते की हो ऑफकोर्स मी ठरवलेले आहे, म्हणजे मी साडी नेसणार, मी अशी सोफ्यावर बसलेली असणार आणि माझ्या जस्ट पुढे Akshay बसलेला असणार. हे ऐकल्यानंतर मात्र जान्हवी म्हणते की काय, तर आनंद म्हणतो की आई तू ऐकलेस का. तेव्हा रेवा म्हणते की हो, म्हणजे मी असं पाय वर करणार, Akshay च्या मांडीवर ठेवणार आणि तो मला असं पैंजण घालत असणार, अशी ती पोज असणार. तेव्हा फोटोग्राफर म्हणतो की हो हो एकदम मस्त आयडिया आहे तुमची मॅडम. तर Akshay लगेच रेवाला विचारतो की मी तुला पैंजण घालू, घालतो घालतो आणि तो लगेच अर्थाला रमाकडे देतो. तेव्हा Rama अर्थाला घेत अर्थाला म्हणते की अगं अर्था ऐकलेस का तू, काकीच्या पायात काका पैंजण घालणार. रमाला सुद्धा खूप राग येत असतो, परंतु ती काही दाखवत नसते. आणि त्यानंतर रेवा ही दिसून येते आणि मस्त खुर्चीवर बसलेली असते. तेव्हा Akshay सुद्धा मस्त सूट घालून आलेला असतो. तेव्हा Akshay लगेच रेवाच्या साड्याच्या ज्या मिऱ्या असतात ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा रेवा म्हणते की अरे Akshay खाली बस. तेव्हा Rama, सीमा, आनंद, जान्हवी यांना खूप राग येत असतो. Akshay ला सुद्धा काही खूप राग येतोच, परंतु तो मात्र दाखवत नाही.
आणि तो रेवाला म्हणतो की तुझ्या पायाशी बसू, बसतो. लगेच तो खाली बसतो. तो मुद्दाम मांडी घालून बसतो. तर रेवा म्हणते की अहो तुम्ही प्लीज याला सांगा की कसे बसायचे. तेव्हा फोटोग्राफर म्हणतात की Akshay सर अहो असे नाही बसायचे, थोडे खालती वागा, असे वाकून तुम्ही मस्त एका पायावर फिल्मी स्टाईल सारखे बसायचे. म्हणजे फोटोग्राफर त्याला तशी पोज करून दाखवतो आणि Akshay तसाच बसतो आणि रेवाचा पाय हा Akshay च्या मांडीवर ठेवण्यासाठी सांगतात. Akshay म्हणतो की हो ना, मला तर फिल्मी वागायला आवडतेच, तुम्हाला सांगतो की मी एका फिल्ममध्ये काम सुद्धा केलेले आहे आणि माझा दादा तर हिरोच होता. आणि तो मुद्दाम फोटोकडे लक्ष न दिल्यासारखे करतो. तर रेवा म्हणते की अरे Akshay मी पाय ठेवते, तू जरा फोटोकडे लक्ष दे. Akshay म्हणतो की हो हो एकच मिनिट, आणि तो रेवाला आपल्या मांडीवर पाय ठेवण्यासाठी सांगतो. तेव्हा सर्वांना खूप राग येतो आणि Akshay ला सुद्धा खूप राग येतो, परंतु तो मात्र आपला राग पूर्णपणे आवरतो आणि परत तो फोटोग्राफरला म्हणतो की तुम्हाला आणखीन एक सांगायचे राहिले, म्हणून तो रेवाचा पाय पुन्हा बाजूला लोटतो आणि पुढे येतो. तो मात्र रेवाकडे काही लक्ष देत नसतो. रेवा ही पूर्णपणे वैतागते, अरे Akshay काय चालले तुझे. आणि पुन्हा तो मुद्दाम रेवाला म्हणतो की अगं रेवा तू पाय का काढलास, ठेव पुन्हा. रेवाने पाय ठेवल्यानंतर Akshay वैतागून म्हणतो की आता शेवटी घालावेच लागेल, म्हणून तो रेवाच्या पायातनं पैंजण घालतात तिच्या साडीवर ते पैंजण म्हणजे मध्यभागी धरतो आणि ज्या ठिकाणी घालायचे असते त्या ठिकाणी मात्र तो घालत नाही, कारण त्याला घालताच येत नाही असे तो दाखवतो. रेवा म्हणते की अरे Akshay असे नाही, आणि ती जेथे घालायची तेथे दाखवते. Akshay मुद्दाम स्माईल करतो आणि हो म्हणतो. रमाला मात्र खूप राग येत असतो आणि तेवढ्यात अभि बाहेर येतो. अभि हे सर्व बघून त्याला सुद्धा खूप राग येतो. तेव्हा Akshay मुद्दाम त्या पायामध्ये जी पट्टी घालायची असते तर मुद्दाम तिचे माप घेत असतो. रेवा म्हणते की अरे Akshay तू माप का घेतोस. अभि सुद्धा काही कमी नसतो आणि जेव्हा Akshay हा रेवाच्या पायामध्ये ती पट्टी घालत असतो आणि मुद्दाम Akshay येत नाही असे दाखवून इकडे तिकडे असे नाटक सुरू करतो. आणि तेवढ्यात अभि हा आपल्या हातामध्ये पेन घेऊन येतो आणि त्या पेनची शाई मुद्दाम तो रेवाच्या सर्व पायावर उडवतो. तेव्हा रेवा म्हणते की अरे अभि काय केलेस तू. Akshay सुद्धा मुद्दाम अभिवर रागावतो. अभि मुद्दाम म्हणतो की सॉरी सॉरी. रेवा मात्र म्हणते की अय्या खरंच सर्व स्पॉइल झाले. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ रेवा, त्याने मुद्दाम नाही केलेले, मी दुसऱ्या पायात घालतो. आणि Akshay रेवाला दुसरा पाय पुढे करण्यासाठी सांगतो. रेवाला खूप राग येतो. रेवा म्हणते की एक मिनिट, आणि अभिला विचारते की अभि तू हे सर्व मुद्दामच केलेस ना. तेव्हा अभि मात्र हसण्याचे नाटक करतो आणि काय ग रेवा मी मुद्दाम कशाला करू आणि काय काय घडते हे सर्व असे विचारतो. Akshay मुद्दाम लाजून म्हणतो की अरे अभि आमचे फोटोशूट चालले. आणि रेवाला तो जवळ घेत म्हणतो की अरे आमच्या लग्नानंतर आमच्या रूममध्ये असे फोटो मस्त लावायचे म्हणून हे सर्व चालले. रेवा सुद्धा Akshay ला थोडीशी त्याच्याकडे बघून स्माईल करते. तर मात्र अभि मात्र म्हणतो की अरे Akshay कठीण आहे तुझे, जर ही अशी बायको असेल तर कठीणच आहे. रेवाला खूप राग येतो. रेवा रागानेच अभिकडे बघत असते. अभि म्हणतो की नाही म्हणजे अरे आरतीने कधी मला तिच्या पायाशी बसवले नव्हते बाबा. बरं बरं ठीक आहे, तुम्ही काढा तुमचे फोटो, मला सुद्धा एक नवीन पेन तर हवाच आहे, कारण यामधून. आणि पुन्हा जात असताना तो रेवाच्या अंगावरती शाई शिंपडतो आणि सॉरी सॉरी करत माझ्याकडून हे घडते असे बोलत तो जिन्यावर येतो आणि रेवाकडे रागाने बघत असतो की रेवा, तू माझी बायको जरी असली तरी Akshay मात्र माझा भाऊ आहे, त्याला मात्र मी पायाशी नाही बसून देणार. आणि अभि आपल्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा Akshay रेवाला समजावतो की अगं रेवा प्लीज तू शांत हो, तुझा मूड हा पुन्हा स्माईल कर, एक काम करू आपण वेगळी पोज घेऊयात. आणि जान्हवीच्या हातामध्ये ती पट्टी देतो आणि तो Akshay रेवाला म्हणतो आणि त्या फोटोग्राफरला सांगतो की मी हिच्या एक काम करतो, हिच्या हातामध्ये एक बांगडी घालतो म्हणजे मस्त अशी पोज येईल. रेवा मात्र फक्त बघत असते, स्माईल सुद्धा ती करत नसते, व्यवस्थित पोज मात्र ती देत नसते. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं रेवा जरा थोडीशी हस ना तू. तेव्हा Akshay म्हणतो की चला आता नेक्स्ट पोज घेऊयात. तर रेवा ही जोरात ओरडते की इनफ. Akshay विचारतो की काय ग रेवा, काय झाले? तर रेवा म्हणते की मला हे सर्व नाही करायचे, माझा आता मूड गेला, एकही फोटो माझ्या मनासारखा आलेला नाही. Akshay म्हणतो की अगं असे काय करतेस, अर्थाबरोबर तर आपण किती छान फोटो काढलेत, अर्थाबरोबर फोटो छान आलेत आणि ह्या कपड्यांमध्ये बांगडी घालताना किती छान फोटो आले, आणखीन काय हवं तुला? रेवा मात्र फक्त Akshay कडे बघत असते आणि ते पण रागाने. रेवा म्हणते की हो हो Akshay तू बरोबर बोलतो, कारण आयलिस्ट आपल्याला फोटो तरी मिळाले, आपण आपल्या खोलीत फ्रेम करून ते फोटो लावणार आहोत. तेव्हा आनंद आणि जान्हवी खूपच खुश होतात आणि एकमेकांना डन करतात, कारण रेवाच्या मनाजोगते एकही फोटो आलेले नसतात. Rama फक्त हे सर्व शांतपणे उभी राहून बघत असते. त्यानंतर सीमा ही अर्थाला घेऊन रूममध्ये येते. तेव्हा Akshay तेथे येतो आणि Akshay अर्थाला म्हणतो की काय आजीबरोबर खेळते, दंगमस्ती चालू आहे. तेव्हा सीमा म्हणते की अरे ती खेळत नाही, तिचे आजीला त्रास देणे चालू आहे, एक नंबरची डांबरीट मुलगी झाली ती, हवं तेच खेळणं तिला हवं असतं, दुसरं काही नको असतं, दुसरीकडे ती बघणार सुद्धा नाही. तेव्हा Akshay म्हणतो की हो हो एकदम तुझ्या Rama काकू सारखी झाली हट्टी. तेव्हा सीमा म्हणते की हे बघ Akshay, माझ्या सुनेला जर काही बोलला ना याद राख. Akshay म्हणतो की सून का लगेच? हो हो, तुझ्या सुनेचा चेहरा बघितलास का कसा होता, एकदम असा. जेव्हा फोटोशूट चालू होते तेव्हा सीमा विचारते की Akshay अरे हे सर्व तू मुद्दामच करतोस ना? तेव्हा Akshay म्हणतो की हो हो. सीमा म्हणते की काय रे, लाज सुद्धा नाही वाटत का तुला बोलण्यासाठी? काय चाललं Akshay, बाद झाले, संपव हे नाटक सर्व. मी तुला सांगते अरे खरंच तिचा असा नाराज चेहरा मला नाही बघवत. Akshay म्हणतो की अगं आई मला सुद्धा नाही बघवत, मग मी काय करू? आणि तिला त्रास होतो, तिला हे सर्व सहन होत नाही, पण ती तरी शांत राहते, का बोलत नाही? आतल्या आत ती स्वतःला त्रास करून घेत असते. तर सीमा म्हणते की बाद झाले, मी सांगते तुला, हे सर्व नाटक तू आता बंद कर. तेव्हा Akshay म्हणतो की हो आई, हे नाटक आता मी लवकरच संपवणार आहे, म्हणजे आता या नाटकाचा शेवटचा अंक आता सुरू होणार आहे, मी माझ्या एका मित्राला या नाटकासाठी तयार केले. तेव्हा सीमा म्हणते की अरे काय हे सर्व आणि कोण आहे तुझा तो मित्र? तेव्हा सीमा आणि Akshay चे जे बोलणे सुरू असते Rama गुपचूप दरवाजा उघडते आणि ऐकण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं आस्मित आहे ना तो माझा मित्र. सीमाच्या लक्ष देते. सीमा म्हणते की हो हो, त्याला मी सर्व समजावले की आपली Rama कशी आहे, तिला काय आवडते, तिला काय आवडत नाही, खूप साधी आहे, तिला कशाचा राग येतो. तेव्हा सीमा म्हणते की याद राख, मी एकच गोष्ट तुला बजावून सांगते, परत जर माझ्या रमाला म्हणजे सोनाला त्रास झाला जसा त्या सनीमुळे झाला तसा, मी तुला चांगली कुटेल. तेव्हा Akshay विचारतो की अगं सनीला कोणी आणले होते? शशिकांत मुकादमने. आता हे मी आणलेले स्थळ आहे, अगदी चांगला मुलगा आहे, तिच्या फ्रेममध्ये बसणारा असा मुलगा. रमाला हे सर्व ऐकून खूप राग सुद्धा येत असतो आणि आता ती Akshay ची कशी जिरवायची हे ठरवते. तेव्हा सीमा आणि Akshay चे जे बोलणे सुरू असते ते सर्व Rama ऐकते आणि विचार करते की म्हणजे अच्छा आता अस्मित भाऊजी का, आणि बाहेर निघून जाते. तर बाहेर काका हे आपल्या गार्डनमध्ये मस्त असे रोप तयार करत असतात, लावत असतात. त्यासाठी त्यांनी चिखल सुद्धा केलेला असतो. कुंडीमध्ये ते झाड लावत असताना तेथे शशिकांत येतो. शशिकांत हसून म्हणतो की काय रे रम्या, परत तू झाडामध्ये रमलास का? तू तर घर सोडून गेला होतास, काय झाले? तू तर सरडा आहे सरडा, तुझी धाव फक्त कुंपणापर्यंतच जाते, बाहेर सुद्धा तू जाऊ नको, बाहेरचं जग खूप निष्ठुर आहे, तुला चुरगाळून कुठे फेकून देतील माहिती सुद्धा होणार नाही आणि तू आपला आत घरातच बरा आहे इंटर प्लॅन सारखा. काका मात्र रागाने उठतात आणि त्यांच्या हातामध्ये मात्र तो विळा असतो. तो विळा त्या शशिकांतला दाखवतात तर शशिकांत खूप घाबरतो, घाबरतच थोडे मागे होतो आणि रम्या काय हे? तेव्हा काका म्हणतात की हो हो, अरे मला माहिती आहे बाहेर राहणं हे तसे अवघड असते, मी बाहेर सुद्धा राहू शकलो असतो, परंतु बाहेर राहणे हे मनाने नाही तर शरीराला सुद्धा खंबीर असायला लागते आणि तसेही या घरात राहण्याची माझी इच्छा तर नाही, पण काय करणार, Akshay ने एक महिन्याची मुदत आमच्याकडे मागितली, मग माहिती नाही की असा एका महिन्यात आमच्या आयुष्यामध्ये काय असा बदल होणार या पार्वती निवासमध्ये. Akshay चे मन मला मोडवता आले नाही म्हणून मी परत या घरात आलो. तेव्हा शशिकांत विचारतो की काय रे, एका महिन्याची मुदत वाढवण्याचे नक्की काय कारण असेल, म्हणजे नेमकं काय? तेव्हा काका म्हणतात की मला माहिती नाही, तू विचार. आणि पुन्हा तो विळा दाखवत विचारतो की करू का मी काम? तेव्हा शशिकांत म्हणतो की हो हो, तुझे गवत तू कापून घे. आणि विचार करतो की एका महिन्यात असे काय घडणार आहे की Akshay ने यांना एका महिन्याची मुदत घेतली असेल. Akshay च्या डोक्यात नक्की याचा अर्थ काहीतरी सुरू आहे. या सर्वामुळे Akshay वर जो माझा संशय आहे तो दिवसेंदिवस मात्र वाढतच चालला. नक्की Akshay असे काहीतरी वागतो की त्याच्या डोक्यामध्ये नक्की दुसरा काहीतरी प्लॅन सुरू आहे. एका महिन्यात असे काय होणार आहे असा शशिकांत विचार करतो. त्यानंतर इकडे सीमा आणि Rama ह्या तेथे बाहेर हॉलमध्ये बसलेल्या असतात आणि त्या मटर सोलत असतात. तर Akshay येतो. Akshay म्हणतो की अरे वा, मटर सोलतात, मग आज काय आहे? तेव्हा Akshay मुद्दाम त्या वाटीतील सोललेले जे मटर असतात तर ते घेतो. तर Akshay च्या हाताला Rama मुद्दाम चिमटा घेते.
तर Akshay म्हणतो की काय हे? तेव्हा Rama म्हणते की अहो ते सोललेले मटर आहे ते राहून द्या आणि हे न सोललेले आहे ते घ्या आणि सोलून खा. Akshay म्हणतो की कशाला, तुम्ही सोलतात ना. सीमा अक्षयकडे बघत असते आणि Akshay मुद्दाम तिला खुणावतो आणि मुद्दाम रमाला म्हणतो की काय ग, मालकाला का मारतेस, लग्न होणार आहे तुझं आता. तर सीमा मुद्दाम विचारते की परत लग्न होणार रमाचे? Akshay म्हणतो की हो हो, आणि यावेळीचा मुलगा मी स्वतः बघितला, खूप छान आहे, सनीसारखा तो अजिबात नाही. सीमा रमाला विचारते की काय Rama, अगं तू मुलगा बघितलास का? Rama म्हणते की नाही ना हो, कारण हल्ली सर्व हेच बघतात, म्हणजे Akshay. Akshay म्हणतो की आई तिच्यासाठी सरप्राईज आहे, पण खरंच सांगतो की एकदा चूक झाली पुन्हा तशी चूक नाही होणार. यावेळीचा मुलगा खरंच खूप छान आहे, गरीब आहे तो बिचारा, म्हणजे तो अजिबात असे प्रश्न विचारत नाही, उलट उत्तर देत नाही, भांडण सुद्धा अजिबात तो करत नाही, किचन मधील तर त्याला अजिबात कळत नाही, याला काय म्हणतात मटर हे सुद्धा त्याला माहिती नाही, अजिबात काही त्याला कळत नाही. तेव्हा Rama म्हणते की बरं झालं काहीतरी वेगळे, आता एवढं सर्व सांगितलं मग तो मुलगा कोण आहे ते तरी सांगून टाका. Akshay म्हणतो की हो हो कळेल, तो आला की कळेल तुला. तेव्हा सीमा ही अक्षयला खुणावत असते आणि Akshay मुद्दाम हसून रमाकडे बघत असतो. तेव्हा मात्र त्या अस्मितची घरामध्ये एंट्री होते, म्हणजे मुकादमांच्या दारातच तो आलेला असतो, अंगावर डोक्यावर छत्री घेतलेली असते आणि मस्त ॲक्टिंग करत तो आलेला असतो, परंतु तो इतका जाडा असतो त्याला चालता सुद्धा व्यवस्थित येत नसते, खूप मोठी ढेरी असते आणि ती छत्री काढतो आणि आपल्या कॉलरला मागून अटकतो. Akshay त्याची वाटच बघत असतो आणि तो एकटक मुकादमांच्या घराकडेच बघत असतो आणि परत स्वतःला सावरत पॅन्ट वर घेतो आणि आपला चष्मा व्यवस्थित करतो आणि मस्त स्टाईल करत तो आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यानंतर Akshay त्याला बघतो आणि ये ना रे अस्मित, ये ना आतमध्ये, कसं आहेस तू? तेव्हा तो फक्त हसतो आणि चांगला आहेस. तेव्हा Akshay त्याच्या मागे जी छत्री लटकवलेली असते तर ती काढण्याचा प्रयत्न करतो. सीमा मुद्दाम विचारते की यांचा मुलगा येतो का रमाला बघण्यासाठी? तेव्हा Akshay म्हणतो की आई अगं हेच आहे, सुंदर सुशील रुबाबदार देखना अस्मित माझा मित्र. सीमा तर डोक्याला हात लावते आणि काय Akshay हा मुलगा आहे नक्की? तर अस्मित म्हणतो की हो मीच तो आहे आणि तो सीमाला नमस्कार करतो. सीमा सुद्धा त्याच्याकडे आश्चर्याने बघत असते आणि नमस्कार करते. तेव्हा Akshay रमाला आवाज देतो, काम सोड जरा बाहेर ये. तेव्हा Rama बाहेर येते आणि काय झाले असे विचारते, तर अस्मित तिच्याकडे बघून खूपच खुश होतो. Akshay Rama बाहेर आल्यानंतर सांगतो की तुझ्यासाठी हे स्थळ बघितलेले आहे. तेव्हा Rama त्या मुलाकडे बघत असते, म्हणजे त्या अस्मितकडे. रमाला तर हसू येते. तर Akshay सांगतो की माझा मित्र आहे हा अस्मित, कंपनीत काम करतो, मोठा माणूस आहे. आणि तेवढ्यात रेवा सुद्धा तेथे येते आणि हे सर्व बघून ती सुद्धा खूप खुश होते. तेव्हा Rama म्हणते की अच्छा, म्हणजे हे तुमचे मित्र अस्मित. तेव्हा अस्मित अक्षयला म्हणतो की पगार सुद्धा खूप आहे असे सांग. Akshay म्हणतो की हो हो, आणि रमाला म्हणतो की त्याला पगार सुद्धा खूप आहे आणि 3 BHK flat आहे, पण तो पण त्याच्या बहिणीचा, तो स्वतः आता स्वतःचा घेऊ शकतो, आज ना उद्या तो घेईलच. तेव्हा रेवा म्हणते की हो हो, आणि अस्मित मुद्दाम लाजत म्हणतो की तसेही लग्न झाल्यानंतर निर्जीव भिंतींना सुद्धा जिवंतपण येईनच ना. तेव्हा तर खूपच खुश होते. तेव्हा Akshay म्हणतो की अरे रमासारखी बायको असताना तुझ्या घराला घरपण आलेच म्हणून समज. आणि रमाला म्हणतो की Rama अगदी तुला हवा तसा मुलगा आहे. अस्मित रमाकडे बघत म्हणतो की वाव, खरंच दोन वेण्यांची Rama, मला तुमचे काळेभोर केस खूप आवडले बर का. तर रेवा लगेच खुश होऊन म्हणते की हो हो. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की तू काय विचार केला माझ्या मित्राबद्दल आणि काही घाई नाही, सावकाश तू विचार कर. तेव्हा सीमा ही रागाने अक्षयकडे बघत असते आणि Akshay मुद्दाम सीमाला खुणावतो. सीमा सुद्धा अक्षयचे ऐकून म्हणते की अगं Rama सांग ना, तुला आवडलं का अस्मित हा मुलगा? तेव्हा Rama सुद्धा काही कमी नसते, ती म्हणते की हो, यांनी मुलगा बघितला तर तो काही असा चांगलाच असणार ना, आणि thank you Akshay भाऊजी असे म्हणते. अक्षयला राग येतो. Akshay म्हणतो की काय भाऊजी काय? Rama म्हणते की हो हो, माझ्या मैत्रिणीचा होणारा नवरा, मग मी तुम्हाला भाऊजीच म्हणणार ना. तेव्हा Akshay म्हणतो की अगं, तर Rama म्हणते की नाही अगं काही नाही, कारण या लग्नासाठी माझा होकार आहे, मला मुलगा पसंत आहे. रेवा तर खूपच खुश होते. तेव्हा अस्मित, Akshay, सीमा एकमेकांकडे बघत असतात. तर Rama म्हणते की काय माझ्यासमोर नाटक करतात, आता बघा मी तुमच्या तोंडातून कसे सत्य वधून घेते ते. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की ऐकून घे, तू इतकी घाई करू नकोस, लगेच तुझा निर्णय देऊ नकोस, नंतर पुन्हा तू आमच्याकडेच येशील आणि तक्रार करशील, त्यामुळे तुम्ही जरा एकत्र वेळ घालवा, एकमेकांना जाणून घ्या, एकमेकांच्या बद्दलच्या आवडीनिवडी तुम्हाला कळून द्या, मग ठरव, काही इतकी घाई नाही. तेव्हा Rama पुन्हा म्हणते की Akshay भाऊजी अहो तुम्ही काही काळजी करू नका, मी व्यवस्थित विचार केला आणि मी काही करत नाही, तुमचाच मित्र आहे ना, मला तो मुलगा पसंत आहे. तर रेवा इतकी खुश होते आणि ती रमाला मिठीच मारते. अरे Akshay, मला इतका आनंद होतो कारण माझ्या बेस्ट फ्रेंडचे लग्न ठरते. आणि पुन्हा ती रमाला मिठ्या मारायला सुरुवात करते. सीमा, अस्मित आणि Akshay यांनाही मान्य नसते. तेव्हा सीमा म्हणते की अगं Rama प्लीज एकदा तू पुन्हा विचार कर. तेव्हा Rama म्हणते की आई मी खरंच विचार व्यवस्थित केलेला आहे, माझा निर्णय फायनल आहे. सीमा म्हणते की नाही ग, अजून चांगला विचार कर, जरा पूर्ण विचार कर. Rama म्हणते की आई पूर्ण विचार केला. अस्मित तर डोक्याला हात लावतो. रेवा म्हणते की हो हो, तिने पूर्ण विचार केला. Rama म्हणते की हो ना, बघा रेवा किती आनंदात आहे. रेवा रमाला खुश होऊन म्हणते की चल आता शॉपिंग करूयात आणि त्या दोघी मस्त गप्पा करत असतात. Akshay मात्र डोक्याला हात लावून घेतो आणि विचार करतो की ही लगेच अशी कशी तयार झाली, असे होऊ शकत नाही. उलट तिने वैतागून सर्वांसमोर म्हटले पाहिजे की बाद झाले आता, आपलं लग्न झालं, मी तुमची बायको आहे, असे काही न म्हणता डायरेक्ट ही लग्नासाठी तयार झाली. आणि Rama तर खूपच छान गप्पा करत असतात. रमाला इतके खुश बघून Akshay विचारातच पडतो की हे कसे शक्य आहे ते. एकटक तो रमाकडे बघत असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay रमाला विचारतो की तू लगेच असे कशी तयार झाली? तर Rama म्हणते की हा मुलगा सनीसारखा नाही, हा मुलगा चांगला आहे. तुम्ही मला सनीबरोबर जसे डेटवर पाठवत होता तसेच या मुलाबरोबर सुद्धा मला डेटवर पाठवा. तेव्हा Akshay कुणाला तरी फोन करतो आणि तो माणूस लवकरात लवकर हाती लागायला हवा. त्यानंतर लगेच तो मनात म्हणतो की रेवा, तुझा आता कमडाऊन सुरू झालेला आहे. आणि तेवढ्यात रेवा तयार होऊन येते. रेवा विचारते की काय झाले Akshay, तर Akshay रेवाकडे बघत असतो आणि रेवा अक्षयकडे. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.